नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Phapal, Aaisaheb C S centre या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पी एम किसानचा जो सोळावा हप्ता आहे याच्या संदर्भामध्ये थोडेसे काही अफवा होते मित्रांनो मागली की हा सोळावा हप्ता आहे जो की तो वाढून येणार आहे, तीन हजार रुपये होणार आहे, अशा अनेक सोशल मीडियावरती किंवा मला मलाही कमेंट बॉक्समध्ये शेतकरी बांधवांनी सारखंच प्रश्न विचारत होते. तर या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, यामध्ये एक तारखेच्या आधी अशा अनेक सोशल मीडियावरची न्यूज येत होत्या की जो पी एम किसानचा सोळा हप्ता आहे हा तीन हजार रुपये होणार आहे. तर मित्रांनो, ह्या न्यूज फेक होत्या, असं कुठलंही अपडेट अजूनही पी एम किसानच्या साईटवरती आलेला नाही. यामुळे अशा फेक न्यूजला आपण बळी पडू नका. दोन हजार रुपये जो हप्ता आहे पी एम किसानचा जो मानधन आहे ते दोन हजार रुपयेच राहणार आहे. यामुळे यामध्ये कुठलीही वाढ करण्यात आलेली नाही. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की हा सोळा हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत हा सोळा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाऊ शकतो. यानंतर मित्रांनो, जी पी एम किसानची के वाय सी राहिलेली होती शेतकरी बांधवांची, अशा शेतकरी बांधवांना एक विनंती आहे शेतकरी बांधवांना की ज्यांची ज्यांची के वाय सी कंप्लीट करायची राहिली त्यांनी पंधरा तारखेच्या आत के वाय सी कंप्लीट करून घ्यायची. यानंतर पी एम किसानच्या पोर्टलवरून आपलं नाव हे उडवलं जाणार आहे. यामुळे ज्या शेतकरी बांधवांची के वाय सी कंप्लीट करायची राहील राहिलेली आहे त्यांनी आधी के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. यानंतर बऱ्याच शेतकरी बांधवांचे अकाउंट पी एम किसानचे अकाउंट चालू आहेत, परंतु त्यांच्या अकाउंटवरती पैसेच येत नाहीत. तर आपल्याला या याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, बेनिफिशरी स्टेटस काढायचे. जर स्टेटस निघत नसेल तर आपल्याला आधार लँड सीडिंग करून घ्यायचं आहे, जे की ते बँकेमध्ये होतं आहे मित्रांनो. जर आपल्याला आधार लँड सीडिंग जर करता येत नसेल तर आपण डायरेक्ट पोस्ट पेमेंट बँके या बँकेमध्ये अकाउंट उघडू शकता. यामुळे डायरेक्ट आपलं जे पेमेंट आहे पी एम किसानचं हे पोस्ट पेमेंट अकाउंटवरती जमा केलं जाईल. असाच एक पी एम किसानच्या संदर्भामध्ये छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. अशा अनेक अफवांना शेतकरी बांधव बळी पडू नये यासाठी हा व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.